स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी ना सकाळचे मॉर्निंगचे रुटीन शेअर करणार आहे. मी सकाळी सहा वाजता उठून कशा पद्धतीने मुलांचा टिफिन, मिस्टरांचा टिफिन व घरातील बाकीचे कामे, साफसफाई कशा पद्धतीने करते, त्याने माझं घर नेहमी स्वच्छ व प्रसन्न राहते व स्वतःही मी फ्रेश राहते. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करील त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. प्रत्येकाचं रुटीन सकाळचं वेगवेगळं असतं. तर मी सकाळी सहाला उठत असते. मी तुम्हाला घड्याळात सहा वाजलेले दाखवलेच आणि अंधार पण होता. तर सकाळी पहिल्यांदा उठले का मी नेहमी पहिल्यांदा आंघोळ करून घेत असते आणि आंघोळ केल्याशिवाय कुठलंच काम मी करत नाही, झाडून पण कधी मारून घेत नाही आंघोळीच्या अगोदर. तर आणि असे पण म्हटले जाते की स्त्रियांनी आंघोळ केल्याशिवाय कधीच किचनमध्ये प्रवेश करू नये, त्या ते मी मानत असते. त्यामुळे मी सकाळी उठले की पहिल्यांदा आंघोळ करते. आंघोळ वगैरे झाली का लगेचच मग मी घरातील पारोसा काढून घेते. फक्त माझा बेडरूमचं पारोसं राहिलेलं असतं, कारण तिथे मुलं आणि मिस्टर झोपलेले असतात, त्यामुळे मी ते नंतर पारोसा काढून घेत असते. पहिल्यांदा हॉल किचनचं पारोसा काढून घेते आणि गॅलरीमध्ये पण मी लगेचच झाडून घेत असते, कारण गॅलरीमध्ये पण तुळशीची पूजा वगैरे करून घ्यावी लागते आणि तुळस माझी गॅलरीत असल्यामुळे तिथे पण मी लगेचच झाडून घेते आणि लगेचच पॅसेसमधला पण पारोसा काढून घेते, म्हणजे झाडू मारून घेते आणि लगेचच तिथे पुसून वगैरे घेते. त्याच्यानंतर पुसून वगैरे झाला का मग मी देवघराजवळ देवघराच्या जवळ पण पुसून वगैरे घेते आणि देवाला दिवाबत्ती, अगरबत्ती वगैरे करून घेते. त्याच्यानंतर मग मी इथे तुळशीची पूजा करून घेत असते. तर इथे लाईट वगैरे मी लावली नव्हती, त्यामुळे इथे तुम्हाला अंधार दिसतच असेल. तुळशीची पूजा वगैरे करून घेतली का लगेचच सूर्यनारायणांना नमस्कार वगैरे करून घेते. ते झालं का मी लगेचच उंबरठ्याची पूजा करून घेत असते. हळदी कुंकू अक्षता वाहून नमस्कार करते आणि उंबरठ्यावर मस्त अशी लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी वगैरे काढून घेते. त्याच्यानंतर लगेचच मुख्य दरवाजाच्या समोर सफेद रांगोळीने रांगोळी काढून घेते, कारण रांगोळी वगैरे काढली ना तर खूप असं प्रसन्न वाटते आणि सकाळी सकाळी अशी देवाची पूजा वगैरे करून घेतली ना तर खूप छान वाटते, प्रसन्न वाटते, फ्रेश वाटते. त्यामुळे मी नेहमी असं करून घेतच असते. डेली माझं हे रुटीन आहे. रांगोळी वगैरे झाली का मग मी लगेचच घरामध्ये येते, म्हणजे किचनमध्ये येते आणि देवासमोर पण लगेचच मी एक रांगोळी काढून घेत असते छोटीशी आणि तिच्यावर पण हळदी कुंकू वाहून नमस्कार करून घेते. तर इथे तुम्हाला दाखवते, उजाडलं होता, जवळजवळ पावणे सात झाले होते आणि किचनमध्ये मी आले का आणि मी एक ग्लास कोमट पाणी मी पितच असते. पाणी वगैरे पिले का जरा फ्रेश वाटते, तर तरी येते, टिफिन वगैरे बनवून घेण्यासाठी. तर पाणी वगैरे पिऊन झाला का एक साईडला मी लगेच माझ्यासाठी कोरा चहा ठेवते. मी नेहमी कोरा चहाच घेत असते सकाळी. आणि इथे मी आज भाकरी बनवणार होते, तर इकडे मी वतोनी वगैरे ठेवला होता. तर आमच्या इकडे वतोण्याची भाकरी बनवली जाते ना. वतोनी वगैरे घेऊन घेत घेतला, लगेच मी इथे चहा घेतला आणि चहा थंड करायला ठेवला. तोपर्यंत मी ना इकडे आज घेवड्याची भाजी बनवणार होते खुरासण्याच्या चटणीमध्ये. तर ते ना मी रात्रीच कापून वगैरे सोलून वगैरे ठेवल्या होत्या आणि आता इथे मी धुवून मस्त स्वच्छ करून कुकरमध्ये वाफवायला टाकून दिल्या. आणि इकडे एक साईडला लगेचच मी दूध मुलांना गरम करून ठेवत असते. दूध वगैरे गरम करत ठेवलं आहे. तर लगेच मी ते जे भाजीसाठी कांदा टोमॅटो वगैरे लागतो ना ते कट करून वगैरे घेते. आणि इथे चहा पण थंड झाला आहे, मी लगेच चहा वगैरे घेतला. आणि पीठ अजून गरम आहे तोपर्यंत मी इथे जी रात्री भांडी वगैरे घासलेली असतात ना ती लगेच पुसून वगैरे रँकला लावून देत असते. तर भांडे वगैरे लावून झाले ना, इकडे पीठ पण थंड झाला होता. मग मी लगेचच इथे भाकरीचं पीठ वगैरे मळून घेते. आणि पीठ वगैरे मळून झाला का मी लगेचच तवा वगैरे गरम करायला ठेवते, कारण त तवा माझा खूप असा जाडबुराचा असल्यामुळे त्याला गरम व्हायला खूप असा वेळ लागतो. आणि इथे तुम्हाला दिसतच असेल एवढा मोठा पिठाचा गोला. तर ह्या दोन वेळेच्या भाकरी आहेत, म्हणजे सकाळ आणि दुपार. तर इकडे भाजीचे जे शेंगा होत्या ना त्या पण वाफल्या होत्या, त्या पण मी लगेचच एका जाळीमध्ये काढून घेतल्या. आणि लगेचच इथे मी भाजीला वगैरे फोडणी देऊन भाजी वगैरे मस्त खुरासण्याची चटणी वगैरे केली होती, आधीच करून ठेवली होती. आणि इथे मी ती भाजी वगैरे बनवून घेते. भाजी वगैरे फोडणीला वगैरे टाकून शिजवायला ठेवली, वाफवायला ठेवली का लगेचच मी इकडे भाकरी वगैरे बनवून घेत असते. आणि ह्या दोन वेळेच्या भाकरी असतात, म्हणजे सकाळी पण आम्ही हे भाकरीचं नाश्ता म्हणून खात असतो आणि मिस्टरांना टिफिनला पण मी भाकरी देते, मुलांना पण मी नेहमी भाजी भाकरी किंवा पोळी भाजीच देत असते. मी कधीच कुठल्या प्रकारचा नाश्ता वगैरे मुलांच्या टिफिनमध्ये देत नसते, कारण जेवढा आपण मुलांना भाजी भाकरी खायला घालू ना तेवढी त्यांना भाजी भाकरीची सवय लागते. आणि नाश्ता दिला तर त्यांचं पोट पण भरत नाही. आणि आमच्या घरात कोणालाच नाश्ता वगैरे सकाळी आवडत नाही. नाश्ता जो असतो तो आमचा संध्याकाळी चारच्या नंतर पाच वाजता आम्ही कधी पोहे किंवा शिरा किंवा उपमा वगैरे बनवतो, पण सकाळी आम्ही कधीच नाही. जेव्हा एखाद्या दिवशी सुट्टी वगैरे असेल, जर खायची इच्छा असेल नाश्ता पोहे म्हणा तरच आम्ही बनवतो, नाहीतर इतर वेळी माझ्या म्हणजे भाकरी भाजीच असतात. आणि मिस्टरांना बी पीचा त्रास असल्यामुळे मी भाकरी भाजी पोळी भाजीच नेहमी सकाळी नाश्ता पण बनवत असते आणि दुपारी टिफिनला पण भाजी भाकरी पोळी भाजीच बनवत असते. तर इथे माझ्या भाकरी वगैरे बनवून झाल्या आहेत. तर इथे तुम्हाला दाखवली भाकरी कशी बनवली आहे. मस्त अशी भाकरी टम्म फुगली आहे. आणि हे ना घरचे तांदूळ असल्यामुळे घरच्या तांदूळाचं पीठ ना खूप छान आणि खूप मस्त पण भाकरी अशा चवीला लागतात. तर इथे माझ्या संपूर्ण भाकरी वगैरे झाल्या आहेत आता.
तर इथे भाकरी वगैरे सर्व झाल्या आहेत माझ्या. भाकरी भाजी झाली का मी लगेचच देवासाठी नैवेद्य काढून घेत असते. आणि मी जे काही बनवत असते सकाळी, भाजी म्हणा, भाकरी म्हणा, चपाती म्हणा, भात म्हणा, काही जे असेल ना ते पहिल्यांदा मी देवासाठी नैवेद्य म्हणून काढून ठेवतच असते. त्याच्यानंतर मग मी मुलांचा टिफिन भरून घेत असते. मुलांची टिफिन बॉटल भरून झाल्या का मग मी मुलांना उठवते. तर पहिल्यांदा दादा त्याची आवरून घेत असतो, आंघोळ वगैरे सर्व आवरून घेतो आणि माहीचं मग नंतर मी आवरून घेते. तर इथे माहीचं वगैरे आवरून झालं आहे, तिची तयारी करून घ्यायची आहे. तर तोपर्यंत मी ते जे बेडरूमचं बिछाना वगैरे आहे ना ते सर्व आवरून घेत असते. घड्या वगैरे पांघरून वगैरे उचरायचं असतं ना त्याच्या घड्या वगैरे घालून घ्यायचे असतात, ते सर्व करून घेते. बेडरूममधली बेडशीट वगैरे चांगली करते. माहीची तयारी वगैरे झाली का मग लगेचच मी इथे मिस्टरांना चहा आणि मुलांना दूध देते. मुलं दूध वगैरे पिऊन जातात आणि मिस्टर त्यांना खाली सोडायला व्हॅनपर्यंत जात असतात, व्हॅनमध्ये बसून देतात आणि मग येतात. ते गेले का मी लगेचच इथे जे हॉलमध्ये बेडशीट वगैरे अस्तव्यस्त झालेली असते ती चांगली करते, टॉवेल वगैरे सुकत टाकून देते. आणि त्याच्यानंतर मग मी जे कपडे वगैरे असतात ना रोजचे, तर ते मी इथे निरमा पावडरमध्ये भिजत टाकून देते. ते झाले का लगेचच मी नित्यसेवा म्हणजे स्वामींची करत असते. तीन अध्याय तारक मंत्र जपमाळ स्तवन ते सर्व इथे करून घेते. हे करून झालं का लगेचच मी मिस्टरांचा टिफिन भरून घेते आणि जे काही भाजी असेल, भाकरी असेल ते काढून एका डब्यामध्ये ठेवून देते. ते झालं का लगेचच आम्ही दोघे म्हणजे मिस्टर आणि मी नाश्ता करते. तर इथे मी भा भाजी भाकरी आणि रात्रीचा थोडासा शिल्लक राहिलेला भात होता तो फ्राय केला आणि ते आमचा नाश्ता वगैरे झाला का मग जी भांडी असतात सकाळचे स्वयंपाक वगैरे बनवलेला, भाजी भाकरी बनवलेली, चहाचे वगैरे भांडी, तसेच नाश्ता वगैरे केलेली भांडी असतात ना ती स्वच्छ धुवून घासून क्लीन करून घेते आणि लगेचच किचन कट्टा वगैरे असतो ना तो स्वच्छ क्लीन घासून घेत असते. भांडे किचन कट्टा वगैरे साफ झाला का मिस्टर जातात. मिस्टर गेले का मग मी लगेचच जे कपडे वगैरे भिजत टाकलेले असतात ना ते अर्धा पाऊण तास तरी चांगले निरमा पावडरमध्ये भिजतात आणि धुवायला वगैरे वेळ लागत नाही, मग ते धुवून घेत असते, पिळून वगैरे घेते. त्याच्यानंतर मग मी सुकत वगैरे टाकून घेत असते. तर माझ्या घरी मशीन पण आहे, पण मशीन मी एकदाच आठवड्यातून लावत असते बेडशीट वगैरे धुवायला. तर कपडे वगैरे धुवून सुकून वगैरे टाकून झाले का लगेचच मी जो बाथरूम असतो ना तो घासून घेत असते. रोजच्या रोज मी असा बाथरूम वगैरे घासून घेत असते, पाणी वगैरे टाकून धुवून घेत असते, तुम्हाला दिसतच असेल. आणि जी बादली, बकेट, टप वगैरे असतो ना तो पण लगेच रोजच्या रोज म्हणजे असं घासून घेते. कपडे वगैरे धुवून झाले का आणि धुवून स्वच्छ एक ठिकाणी लावून देते आणि लगेचच बाथरूम वगैरे धुवून घेत. बाथरूम स्वच्छ धुवून झाला का लगेच बेसिन असतो ना तो पण घासून घेते. ब्रश वगैरे असतात ते पण स्वच्छ धुवून घेते आणि बकेट असतो ना ब्रशचा तो पण मी लगेच घासून घेते. बेसिन वगैरे घासून झाला का लगेच टॉयलेट वगैरे असतो ना तो पण मी रोजच्या रोज घासून क्लीन करून घेत असते, हार्पिक किंवा निरमा पावडर टाकून.
टॉयलेट वगैरे झाला का लगेच मी लादी पुसून घेत असते, म्हणजे पूर्ण हॉलची, किचनची, बेडरूमची, गॅलरी वगैरे पुसून घेत असते. तर त्या मी मॉपनेच पुसून वगैरे घेत असते. लादी वगैरे पुसून झाली का मग मी ना हॉलमध्ये एक चटई किंवा माझ्याकडे ना मस्त अशी रजई आहे ती मी ते टाकते, कारण माही लहान आहे आणि बसायला वगैरे असं बरं वाटते असं खाली वगैरे, तर मी हे रोज टाकून घेत असते. तर असं आहे माझं सहा ते अकरापर्यंतचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.